तिकडे दुहेरी हत्याकांडाने Shirdi पुन्हा एकदा हादरली आहे. Shirdi विमानतळाच्या मागील बाजूस दोन हत्या झालेल्या आहेत. तिघांवर हल्ला झालाय तर दोघांचा मृत्यू झालाय, त्यात महिला गंभीर जखमी आहे. या हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. यातला आरोपी मात्र फरार आहे. शिर्डीमध्ये पुन्हा एक अशी घटना घडली. दुहेरी हत्याकांडानं Shirdi पुन्हा एकदा हादरलेली आहे. Shirdi विमानतळाच्या मागील बाजूस दोन हत्या झालेल्या आहेत. तिघांवर हल्ला झालाय, त्यात दोघांचा मृत्यू झालाय आणि यात महिला गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. दरम्यान या हत्येचं कारण अजून समजू शकलेलं नाही, मात्र आरोपी फरार असल्याचं कळत आहे. शिर्डीमध्ये अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. दुहेरी हत्याकांड घडलाय आणि या दुहेरी हत्याकांडानं Shirdi पुन्हा एकदा हादरलेली आहे. या हत्या Shirdi विमानतळाच्या मागील बाजूस झालेल्या आहेत. याआधीही शिर्डीमध्ये हत्याकांड झालं होतं आणि आता पुन्हा दुहेरी हत्याकांड झालेला आहे आणि त्यामुळे Shirdi पुन्हा एकदा हादरून गेली आहे. Shirdi विमानतळाच्या मागील बाजूस ही हत्या झालेली आहे आणि या दरम्यान तिघांवर हल्ला झालेला आहे आणि या दोघांचा मृत्यू झालाय. तर या घटनेत महिला गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. ही हत्या नेमकी का झाली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुनील दवंगे आहेत. सुनील, Shirdi दुहेरी हत्याकांडानं पुन्हा हादरल्याचं कळतंय, नेमकं काय अधिक माहिती या संदर्भात?
Shirdi आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला गुंजाळ वस्ती म्हणून एक शेतीमध्ये वस्त्या आहेत. या वस्त्यातील एक भोसले कुटुंब जे आहे, शेतकरी कुटुंब आहे, ते 4 जण या ठिकाणी राहत होते. मुळात ते दुसरीकडून संवत्सर या भागातून या ठिकाणी राहण्यासाठी आले होते आजोळी, आणि या ठिकाणी त्यांच्यावरती काल रात्री जे आहेत ते मोठ्या प्रमाणात हल्ला झालेला आहे. यामध्ये बापलेक म्हणजे साहेबराव भोसले आणि त्यांचा मुलगा कृष्णा भोसले हे दोघं जे आहेत यांची या ठिकाणी हत्या झालेली आहे. आई जी आहे साखरबाई भोसले या देखील गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहे. या ठिकाणी आता फॉरेन्सिक टीम थोड्या वेळात पोहोचणार आहे. पंचनामा करून आता जे शव आहे या ठिकाणून हलवण्याचं काम सुरू झालेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर शेतीमध्ये राहणारे हे लोक आहेत, शेतकरी कुटुंब आहे. चोरी झाल्याचं काही दिसून येत नाही, कारण की या ठिकाणी ज्या आजी आहे त्यांच्या अंगावरचं सोनं असेल किंवा जे साखरबाई आहे गंभीर जखमी त्यांच्या अंगावरील सोनं किंवा घरामध्ये इतर ज्या वस्तू आहेत तशाच आहे. मात्र जो आरोपी आहेत ते दुचाकी घेऊन त्यांची फरार झालेले आहे. प्लॅटिनम ही दुचाकी त्यांची होती, ती घेऊन ते फरार झालेले आहेत. किती आरोपी होते किंवा कशा पद्धतीने या ठिकाणी हल्ला करण्यात आला याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र घटना जी आहे ती एकदम गांभीर्याने पोलीस घेत आहेत. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहे.
पंचनामा या ठिकाणी सुरू आहे. शेतीतील ही वस्ती असल्यामुळे दुर्गम भागामध्ये आहे आणि Shirdi विमानतळाच्या अति लगत मागच्या बाजूला असल्यानं या ठिकाणी जाणं येणं फार कमी होतं. वस्त्या देखील जे या शेतीतल्या ज्या आहेत त्या दूर दूर अंतरावर होत्या आणि हे जे कुटुंब आहे यातील हा कृष्णा भोसले जो हा तरुण होता हा अत्यंत होतकरू तरुण म्हणून याला समजलं जातं या ठिकाणचं, कारण की पडीक जमीनमध्ये त्यांनी शेततळ असेल, बाकीच्या द्राक्षाचा इतर डाळिंबाची बाग असेल अशी ही शेती फुलवलेली होती आणि एक चांगला प्रगतशील शेतकरी म्हणून या ठिकाणी ओळखला जात होता. कुणाचा त्याच्यासोबत काही प्राथमिक सांगितलं जात आहे. त्यामुळे नेमकं ही कशातून ही हत्या झाली हे कारण समोर आलेलं नाहीये. पोलीस याचा तो तपास घेत आहेत. पंचनामा या ठिकाणी झालेला आहे. घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सामानाची जी उचका पथक आहे ती करण्यात आली. आपण घर जर बघितलं तर एकदम सामान्य घर आहे, वीट मातीचं घर आहे. अशा ठिकाणी इतर चोरीच्या उद्देशाने काही होणं हे या ठिकाणी रुचत नाहीये. त्यामुळे स्थानिकांचं जे मत आहे या ठिकाणी जे स्थानिक मंडळी जी आहेत त्यांच्या मते या ठिकाणी हा घातपात झाला असावा असा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही या ठिकाणी कोणी येत नसल्यामुळं आज सकाळी जेव्हा दूध घालण्यासाठी आले नाही म्हणून त्यांचे जे नातेवाईक आहे किंवा कृष्णा भोसले जो आहे त्याचे जे मामा या ठिकाणी राहतात त्यांनी चौकशी केल्यानंतर हा प्रकार साधारण 8:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आला आहे.
निश्चितच.
तुर्तास या ठिकाणी पोलीस आहे आणि कारवाई सुरू झाली आहे.
नक्कीच. नक्कीच याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.